आमच्या मागण्या मान्य करा.
गाढवाची वरात शासनाच्या दारात आणावं लागायला पाहिजे आणि एखाद्या अधिकाऱ्याचा लाड पुरवण्यामध्ये नागरिकांचा जे त्रास होऊ राहिले, आता हे अपंग आहेत, चार घरं मागून खाणारा माणूस आहे, किती याच्यामध्ये येत आला असेल. मागील 2-3 वेळेस त्यांनी आंदोलनात आल्या, त्यांच्या मागण्या छत्रपती शिवाजीनगरमध्ये रस्ते नाही आहेत, नाल्या नाही, तिथला काल परवा मोर्चा आला.
शासनाची वरात का गाढवाची वरात शासनाच्या दारात, काय नेमकं ही सूचना तुम्हाला आणि कशा पद्धतीचं आंदोलन आहे?
गाढवाची वरात शासनाच्या दारात असे आमच्या आंदोलनाचं नाव आहे. सध्या प्रशासक नेमलेला आहे, त्यामध्ये मुख्य उपविभागीय अधिकारी यांना नेमलेला आहे. त्यांच्या याच्यामध्ये अंडरमध्ये नगरपालिका चालते. सध्या शहरातील मूलभूत सुविधा पुरवण्यास ही नगरपालिका निलंग्याची असमर्थ ठरलेली आहे. अनेक वेळ ज्या मूलभूत सुविधांसाठी मागण्या न करता नगरपालिकेने नागरिकांना पुरवल्या पाहिजेत, त्यासाठी शोकांतिका म्हणजे 3-3 4-4 वेळेस निवेदन दिल्यानंतर नगरपालिका झोपेचं सोंग घेते. म्हणून गेल्या महिन्यामध्ये 28 तारखेला आमच्या मूलभूत सुविधांसाठी निवेदन दिलं होतं आणि ते मान्य नाही झाल्यास 10 तारखेला गाढवाची वरात शासनाच्या दारात हे आंदोलन करण्याचा इशारा आम्ही दिला होता. त्यातल्या एक 2-3 मागण्या नगरपालिकेने पूर्तता केली. आम्हाला वाटलं की वेळ कमी दिलेला आहे, त्यामध्ये हे झालं असेल म्हणून आम्ही तेच वेळ वाढवून 18 तारीख आजची दिली होती. नंतर नगरपालिकेने काहीच काम केलेलं नाही, म्हणून आज नाविलाज प्रतिकात्मक गाढवाची वरात शासनाच्या दारात हे आंदोलन करत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय अधिकारी या ठिकाणी हे आमची गाढवाची वरात शासनाच्या दारात हे आंदोलन इथे येऊन थांबलेलं आहे. आणि येत्या 31 तारखेपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर 1 तारखेला गाढवाचं लग्न या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमच्या मार्फत करण्यात येणार आहे, युवक मार्फत.
गाढवाची वरात शासनाच्या दारात अशा पद्धतीने युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन केलं आहे. तालुका अध्यक्ष म्हणून तुम्हाला का वाटतं तहसीलदारांनी, पोलीस स्टेशननी आणि मुख्याधिकाऱ्यांनी का करायला पाहिजे जनतेसाठी?
निलंगा शहरात विकास कामं चालू आहे म्हणून गाजावाजा चालू आहे. या विकास कामं चालू नसून निकृष्ट दर्जाची कामं करत आहेत. मुख्य अधिकारी आश्वासन देतात, निलंगा काम नंबर 1 वर काम आहे असं मुख्य अधिकारी म्हणत आहेत. पण युवक काँग्रेसच्या वतीने असं आंदोलन करण्यात आलं की यानंतर जर नाही व्यवस्थित कामं नाही झाले तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन नगरपालिकेत येऊन करण्यात येईल, असे मुख्य अधिकाऱ्यांना युवक काँग्रेसच्या वतीनं मी हे करतो, इशारा देतो.
मला एक गोष्ट सांगा, तुम्ही असं सांगितलं की बा निवासी असायला पाहिजे मुख्याधिकारी, त्याबद्दल तुम्ही आता काय सांगाल?
हो. मुख्य अधिकारी, तहसीलदार, डेप्टी कलेक्टर, पंचायत समितीचे BDO हे सगळे इथं निवासी त्यांच्यासाठी 2-2, 4-4 करोड रुपये खर्चून निवासीसाठी त्यांना इथं क्वार्टर बांधून दिलेले आहेत. तरी सुद्धा ते इथं न राहता बाहेर गावी राहून इथल्या लोकांची जनतेच्या मागण्या कसं मान्य होणार? त्यांनी इथं 12 वाजता येणार. याबद्दल याच्यानंतर जर इथं नाही राहिले तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.